इथे जो प्रकार घडला त्याच्याविषयी आपल्या काय मागण्या आहेत आणि कशा प्रकारची कारवाई व्हावी असं आपण या ठिकाणी धरण्यावरती बसलेले आहात?
मागील 3 महिन्यापूर्वीच शहापूर नगरपंचायतने भारंगी नदी क्षेत्रामध्ये बांधकाम करण्याचं चालू केलं होतं. ते चालू करत असताना त्यांना जेव्हा ते लक्षात आलं आपल्या की यांनी बांधकाम चालू केलं, तेव्हा आपण त्यांना माझ्या ग्रामपंचायततर्फे आपण त्यांना पत्रव्यवहार केला होता. आता पण त्यांना 3 पत्रव्यवहार केले आपण. तर त्यांना मागची परिस्थिती सांगितली की हे बांधकाम केल्यामुळे काय परिस्थिती उद्भवण्याची त्यांना कल्पना दिली होती. त्यांना ते पत्र माहिती होतं. तुम्ही स्वतः तिथे गेले होते, त्यांना विचारणा केली होती की बाबा असं असं पत्र ग्रामपंचायत आलं, तुम्ही त्यावर काय ॲक्शन घेतली? त्यांना ते पत्रच माहीत नव्हतं. तर आमची मागणी अशी आहे की ही जी परिस्थिती उद्भवली ही फक्त या वॉलमुळे उद्भवलेली आहे.
माहिती नव्हती.
ती वॉल ताबडतोब तोडण्यात यावी आणि जे जे
वाल तो रस्ता तोडून टाका.
पूर्ण वॉल तोडण्यात यावी आणि जे जे अधिकारी या वॉल बांधण्यामध्ये जे दोषी आहेत त्यांना कठोर कारवाई व्हावी, ही आमची मागणी आहे. आणि जे लोकांचं नुकसान झालं आहे ते नुकसानाचं पूर्ण भरपाई मिळावी, पूर्ण भरपाई मिळावी.
पंचनामे करून ती भरपाई. या ठिकाणी जे गुजराती बागेमध्ये पाणी शिरलेलं आहे त्याबाबत या ठिकाणी शहापूर विधानसभेचे आमदार दौलत दरोडा या ठिकाणी भारंगीच्या ब्रिजवरती बसून या ठिकाणी आंदोलन करतायत. कशा प्रकारचं मागणी प्रशासनाकडे यांच्यामार्फत करण्यात येते ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नाही, मागणीपेक्षा ज्या ठिकाणी ही भिंत बांधण्यात आलेली आहे ती बांधू नये, भविष्यात दुष्परिणाम होतील, पूर हानी होईल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासनाची राहील किंवा नगरपंचायतीची राहील. तरीसुद्धा ती संरक्षण बांधण्यात आली गेला आणि याची पूर्ण सूचना बोरशेती ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच यांनी दिली होती. नगरसेवक आणि नगरसेविका माननीय रजनीताई शिंदे यांनी पूर्ण कल्पना दिली होती, पण त्याची दखल न घेता तरीसुद्धा ती भिंत बांधण्यात आली आणि त्या भिंतीमुळे हे सर्व नुकसान झालेलं आहे. सर्व शेतकऱ्यांना, सर्व बाधितांना नुकसान भरपाई देण्यात यावी सरकारने. आणि आम्ही सुद्धा सरकारला सांगितलं, माननीय प्रांत साहेबांशी बोललो, माननीय जिल्हाधिकारी महोदयांशी बोललो, या सर्वांना सांगून ही भिंत जर हटवली गेली नाही तर भविष्यात सुद्धा, कारण इथं आपण ज्या ठिकाणी बसलो त्या ठिकाणी जरी पाऊस पडला नाही आणि माहुलीला जरी पाऊस पडला तरी झपाट्याने पाण्याची पातळी वाढते आणि तो पुन्हा तो प्रवाह या आमच्या गुजराती बागेमध्ये घुसू शकतो, शहापूरमध्ये घुसू शकतो. म्हणून ती हटवल्याशिवाय निश्चितचपणे या ठिकाणचा प्रश्न सुटणार नाही आणि असे आम्ही शासनाला, प्रशासनाने सुद्धा आदेश दिलेले आहेत.
ही पूर्ण भिंत काढूनच टाकण्यात यावी, जे बांधकाम आहे ती निष्कासित करण्यात यावे अशी आपली मागणी.
नदी पात्राचा जो स्रोत होता तो बंद केल्यामुळे हा सगळा प्रकार घडलेला आहे.
हां, धन्यवाद.
आपल्यासोबत आहेत शहापूर विधानसभेचे माजी आमदार पांडुरंग बरोरा साहेब, यांच्याकडून जाणून घेऊया कशा प्रकारचं आंदोलन या ठिकाणी आणि आपली प्रशासनाकडे कशी मागणी आहे.
आजचं आंदोलन म्हणजे नगरपंचायतच्या बेजबाबदारपणामुळे भारंगी नदीच्या पात्राच्या दोन्ही बाजूला गुजराती भाग असेल, इकडचा पूर्वीचा नगरपंचायतचा भाग असेल, या बाजूचा हा पूर्णपणे पाण्याखाली गेला आणि पहिल्यांदा इतका पूर हा पूर्ण या ठिकाणी घुसला. पहिले गुजराती बागेचे ते पहिले खर्च तळमजले पूर्णपणे पाण्याखाली गेले. या ठिकाणी जे पार्किंग लॉट होता या ठिकाणच्या 5 ते 6 चिंतमनगर 5 ते 6 चार चाकी गाड्या वाहून गेल्या, दुचाकी वाहून गेल्या आणि करोडो रुपयाचं नुकसान इथल्या गोरगरीब जनतेचं या ठिकाणी झालेलं आहे. आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी या नगरपंचायतने कायदेशीरपणे मी बोलतो की नदीचं पात्र अरुंद करून ते पाण्याचा स्रोत हा पूर्णपणे इकडं ओलांडला गेला आणि हा या ठिकाणी लोकांच्या जनतेचं नुकसान झालेलं आहे. हे नुकसान भरपाई शासनाने कशी भरून घ्यायची हे शासनाने ठरवावं आणि म्हणून या ठिकाणी आपले आमदारसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. नेहमीच असे काही घटना घडली का सातत्याने जनतेसाठी धावून येणारे संतोषभाऊ शिंदे या ठिकाणी आहेत आणि या त्यांच्यावर या सर्व आंदोलनकर्त्यांची मागणी आहे, भूमिका आहे की या ठिकाणी जे आता नुकसान झालेले याच्या पुढे होऊ नये आणि म्हणून जे काही नदी पात्रात अतिक्रमणाचं बांधकाम झालेलं आहे ते तात्काळ काढण्यात यावं. तात्काळ ते जोपर्यंत काढत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही. भूमिका आमच्या सर्व रहिवाशांनी घेतलेली आहे, त्यांच्यासोबत आम्ही या ठिकाणी आहोत.
शहापूरच्या प्रश्नावरती सतत आंदोलन व आवाज उठवणारे शहापूरचे सामाजिक कार्यकर्ते संतोष भाऊ शिंदे या ठिकाणी उपस्थित आहेत. सकाळपासूनच जो प्रकार घडला त्यानंतर इथे उपस्थित राहून या सगळ्या लोकांच्या मागण्या प्रशासनाकडे पोहोचवण्यामध्ये पुढाकार घेतलेले असे संतोष भाऊ शिंदे यांच्याकडून आपण जाणून घेऊया कशा प्रकारची मागणी आपल्याकडून प्रशासनाकडे करण्यात येणार आहे.
आम्ही हा जो ठिय्या आंदोलन सुरू केलेला आहे इथे सर्व रहिवासी गुजराती नगर असेल, गुजराती भाग असेल आणि माजी आजी आमदार जे आलेले आहेत, कारण इथे 2-3 महिन्यापासून आपले उपसरपंच आहेत अविनाश किरपण, आपला कळंबा ग्रामपंचायतचे, तसेच माझी मिसेस नगरसेविका रजनी शिंदे यांनी वारंवार ह्या गोष्टीबद्दल कंप्लीट केलेली होती पाऊस यायच्या अगोदर पण, की बाबा हे जे अतिक्रमण केलेली आहेत नदीपात्रात ती काढून टाकण्यात यावं, नाहीतर इथं पूरग्रस्त होण्याची शक्यता आहे.
भुशी ग्रामपंचायत.
परंतु मुख्य अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केला आणि त्यांच्या टक्केवारी ठेकेदार असतील, तिथले नगरसेवक असतील, यांच्या फक्त पैसे कमवण्याच्या हेतूमुळे आज हा नुकसान झालेला आहे. आणि इथं आम्ही बसलोय, अजून आम्ही उठलेलो नाहीत, कारण जोपर्यंत ती भिंत आणि ह्याच्यातलं अतिक्रमण जोपर्यंत तुटत नाही नदीतला, आम्हाला ते शब्द देत नाही आणि कामाला सुरुवात करत नाही तोपर्यंत इथून आम्ही उठणार नाहीत, अशी भूमिका आमची सर्व रहिवासी लोकांची आहे. आणि त्याच जोडीला आमच्या जोडीला माजी आमदार, आजी आमदार हे दोन्ही ठामपणे जोडीला उभे आहेत. खासदार बाल्यामामा यांना पण सांगून त्यांनी कलेक्टरांना पत्र आपला फोन केलेला आहे आणि कारवाईला सुरुवात झालेली आहे. आत्तापर्यंत जर कधी ॲक्शन झाली नाही या ह्याच्यामध्ये तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही असं आम्ही ठरवलेलं आहे.
सकाळी 7 पासून बसलो आपण.
नगरपंचायतीला करोडो रुपये निधी येतो, हा निधी ज्या ठिकाणी वापरला गेला पाहिजे त्या ठिकाणी न वापरता अशा ठिकाणी वापरून लोकांची अडचण सुद्धा केली जाते आणि टक्केवारीचा धंदा या ठिकाणी जोमात सुरू आहे, अशी आपली या ठिकाणी आरोप आहेत का?
100% आरोप आहे. आतापर्यंत शहापूर नगरपंचायतीला 250-300 कोटीपर्यंत तर मला वाटतं गेला असेल आतापर्यंत. त्यात आपला अख्खा शहापूर तालुका झाला असता. जी परिस्थिती आज रोड रस्त्याची आपल्या शहापूर तालुक्यातली, इथं एवढे पैसे टाकून पण आज तुम्ही बघाल तर शहापूर आहे तसंच आहे. पैसे कमवण्याचा धंदा या नगरसेवकांनी करायला घेतला आहे का जिथं गटारी असतील तिथं कॉन्क्रीटचे रस्ते, त्याच्यावरती लाईट, जिथं कॅनलचा रस्ता तो यांचा आहे जलसंधारण भातसा प्रकल्प, त्याच्यावर पण यांनी 5-5 कोटीचे रोड बनवले, एक एक किलोमीटर कर अर्धा किलोमीटर, कशाला पाहिजे हे प्रकार?
मागचा प्रकल्प.
आता या नदीपात्रामध्ये रोड, या रोडची काही गरज नाहीये आणि कळंबा हद्दीत त्यांनी पैसे गुंतवलेले आहेत.
ही पण कळंब हद्द आहे, ही कळंब हद्द आहे, ही पण
आता इकडं जे हे टाकलाय, बंधारा घेतलाय, त्या बंधाऱ्याचा काही संबंध नाहीये.
बंधारा घेतला, बंधारा घेतला आहे.
त्याच्यानंतर गणेश घाट, इथं गणेश घाट असताना इथं 2 कोटीचा गणेश घाट, बाजूनी 50 फूट अगोदर दोन्ही बाजूचा संडासचा पाणी तिथून जातोय. म्हणजे मनात येईल तसे पैसे काढायचे, मुख्य अधिकारी नगरसेवक ज्याला वाटतो तेवढा पैसा काढायचा आणि वरून पण लोक पैसे देतात, त्याचा विचार तर केला पाहिजे की आपण कुठं पैसा ओततोय. अशा पद्धतीने पूर्ण शहापूर नगरपंचायतचा भ्रष्टाचार काम चाललंय.
अत्यंत गंभीर असे आरोप या ठिकाणी संतोष शिंदे यांच्याकडून करण्यात येत आहे. आपण या ठिकाणी पाहूया की नगरपंचायतीच्या सीओंवरती कशा प्रकारची कारवाई याबाबत प्रशासनाकडून करण्यात येते हे पाहणं अत्यंत औत्सुक्याचं ठरेल. लोकांची मागणी या ठिकाणी पूर्ण करण्याचे या ठिकाणी संतोष भाऊ शिंदे यांनी या ठिकाणी पाऊल उचलले आणि लोकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. जनता दरबारशी बोलल्याबद्दल धन्यवाद.
इथे काय मंडळी आपले आले नाही तर उद्या काय आतमध्ये बसले काय त्यांना कळलं नाही तर ह्या गोष्टी फक्त सांगा, असं असं आहे बाबा झालेलं आणि हे 2 1 तासात घेतात.
मागची मंडळी कृपया जा आपण आणि मग त्याच्या नगरपालिकेचे मुख्याधिकारी सगळ्यांनी केलेली आहे. एकंदरीत ह्या पाहणीच्या दरम्यान असं आपल्या लक्षात आलेलं आहे, जे रिटेनिंग वॉल असेल किंवा गार्डन असेल किंवा पुढचं बंद आहे घाटाचं काम असेल, त्या अनुषंगाने कुठेतरी फ्लोला अडथळा निर्माण होतोय असं दिसतंय. त्या अनुषंगाने आपण नगरपालिकेला सूचना दिलेल्या आहे. रिटेनिंग वॉल आणि बगीचा जो आहे त्याचं तोडकाम करण्याच्या सूचना आता त्यांना दिलेल्या आहेत. तर ते त्यांची मशिनरी आता मोबिलाइज करताय. मशिनरी मोबिलाइज झालं का त्यांचं काम आजच सुरू होणार.
आजच.
त्याचबरोबर पंचनाम्याचं पण काम आपलं चालू आहे. सगळ्यांचे पंचनामे करावे असे आपण प्रशासनाला आदेश दिलेले आहेत. तरी काही गोष्टी बाबी राहून गेल्या असतील तर त्या आमच्या त्वरित निदर्शनास आणून द्या. आपण पंचनाम्याची प्रक्रिया पूर्ण करून जी शासन निर्णयाप्रमाणे नुकसान भरपाई देय आहे ती देण्यात येईल.
हा, मी गाडी संदर्भात पण बोलले.
जोडीला बैठक झाली सर्व रहिवासी मंडळी आपला, जे सकाळपासून 7 वाजल्यापासून जे रहिवासी तिथं आंदोलन करत होते, आज वाजले मला वाटते आता वाजले 3, मग तोपर्यंत आम्ही आंदोलन केला. प्रांत साहेब आले, त्यांनी सर्व पाहणी केली आणि आत्ता निर्णय असा दिला का जो आम्हाला हवा होता, कारण त्या नदीमध्ये परत जर कधी आता पूर आला तर परत सर्व पूरग्रस्त होऊ शकतात आणि त्याचं नुकसान होऊ शकतं. त्यासाठी त्यांनी लगेच ॲक्शन मुख्य अधिकाऱ्याला सांगितलेलं आहे का बाबा हे ताबडतोब मशिनरी आणा आणि हे जे ती वाल आपण जे आमचा म्हणणं होता का त्या वालमुळं हा पाणी अडतोय ती तोडायला आणि त्या बाजूची गार्डन तोडायला सांगितलं आणि पुढचा तो घाट, हे तिन्ही त्यांना लगेचच्या लगेच ॲक्शन घ्यायला सांगितलेले आहेत. त्याप्रमाणे मुख्य अधिकाऱ्यांनी पण आपल्याला 1 का 1.5 तासात लेटर देत आहे लेखी स्वरूपात आणि ॲक्शनला सुरुवात करतात. त्यांनी पोकलंड येथे मागायला सुरुवात केली. झाला तर आजच्या आजच ॲक्शन तिथं सुरुवात होणार आहे, तो काम तोडफोड करायची अशा पद्धतीने.
आणि नुकसान झालेलं आहे त्या संदर्भात
आणि नुकसानीसाठी त्यांनी तलाठी
पंचनामे करायला घेतले.
सर्वे केला, सर्वे केला.
पंचनामे सर्वे केला, जेवढा जास्तीत जास्त आपल्याला करता येईल तेवढा सर्वांना ते नुकसान भरपाई देणार आहे, अशा पद्धतीने निर्णय झालेला आहे.
या निर्णयावर सगळे जे स्थानिक नागरिक समाधानी आहेत.
हो हो, कारण आम्हाला जी गरज होती का ज्या अतिक्रमण जो आतमध्ये आहे
हो, समाधान.
ते तुटणं गरजेचं.
तो वाल असेल किंवा तो गार्डन असेल, घाट असेल, का जेणेकरून त्याच्यामुळं आमच्या नदीपात्रामधून जो पाणी निघून आणि धोकादायक होता गुजराती नगर आणि इथं होऊ नये यासाठी जी काळजी घ्यायची होती ती आम्ही त्यांच्याकडे सांगितलं आणि त्यांनी ते मान्य केलेलं आहे.
पुन्हा
एकंदरीत आपल्या आंदोलनाला यश आल्यासारखं वाटतंय.
तो 100%. आणि हे पण सांगतो, एवढा करून शब्द देऊन जर झाला नाही तर त्यावेळी प्रशासनाने
100%. तर पुन्हा आम्ही आंदोलन
आम्ही स्वतः JCB घेऊन तोडून.
पुढची तयारी ठेवायची भोगाची,
तयारी ठेवावी.
आणि हा एका वर्षाचा मुद्दा नाही आहे,
कारण मग तेव्हा कोणी ऐकणार नाही. जर ही घटना घडली ना परत जर तसा प्रकार झाला तर त्यावेळी आम्ही अशा पद्धतीने आंदोलन छोटा मोठा किंवा काय करणार, मग ती ॲक्शन अशी होईल तर त्याचा त्रास सर्व प्रशासनाला होईल एवढा नक्की होईल.
प्रशासनाला दखल घ्यावी लागेल.
चला.
कळंबे बोरशेती ग्रामपंचायतीचे उपसरपंच अविनाश किरपण आपल्यासोबत आहेत. आज जे आंदोलन या ठिकाणी भारंगीच्या ब्रिजवरती करण्यात आलं, त्या आंदोलनाला कितपत यश आलंय आणि कशा प्रकारचं आश्वासन त्यांना प्रशासनाकडून मिळालेलं आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. नमस्कार, कशा प्रकारचं आश्वासन आपल्याला या ठिकाणी मिळालं?
नमस्कार. सकाळी 7 वाजेपासून आम्ही आंदोलनाला सुरुवात केली होती. दुपारी 3 नंतर आम्ही तहसीलदार पांत आणि इतर प्रशासन मुख्याधिकारी यांची वाट बघून आम्ही त्यांच्या ऑफिसला गेलो. ते गेल्यानंतर आम्ही त्यांच्याशी आमची मिटिंग झाली. तेव्हा त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की सदर बांधकाम आम्ही ताबडतोब निष्कासित करणार आहोत, त्यात कुठल्याही प्रकारची आम्ही दिरंगाई करणार नाही. आजच ते सुरुवात करणार आहेत. त्यांनी त्यातली आम्ही साधनं मुख्याधिकारी यांना मोबिलाइज करायला सांगितलेली आहेत आणि ताबडतोब तुम्हाला आम्ही आजच्याच आम्हाला ते आपल्या पत्रव्यवहार देणार आहेत, पत्रव्यवहार करणार आहेत. कळंबा ग्रामपंचायत विकास मंडळ गुजराती भाग आणि संतोष शिंदे यांना ते पत्रव्यवहार करणार आहेत आणि आश्वस्त करणार आहेत की बाबा आम्ही ते आजच्याच निषेध करू म्हणून.
आज जर ते निष्कासित झालं नाही किंवा अजून 2-4 दिवसामध्ये तो जर विषय वेगळा झाला तर आपण यापुढे पुन्हा आंदोलनाचा पवित्रा घेणार आहात?
हा, पुन्हा आंदोलन करणं म्हणजे जर हे जर झालं नाही ना तर काय होणार की पुन्हा सेम परिस्थिती होणार आणि पाऊस पडला तर पुन्हा नागरिकांचं नुकसान होणार आणि नागरिक नुकसान नाही तर जीविताचे कोणाचा जीवही जाऊ शकतो. मग अशी जर वेळ आली तर आम्ही स्वतःहून आमची साधनं घेऊन आम्ही ते तोडणार आणि जेही त्याचा या संपूर्ण गोष्टी जबाबदार प्रशासन असणार आहे.
या ठिकाणी उपसरपंचांकडून आणि सरपंच देखील आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून या ठिकाणी मागणी जी आहे ती मागणी पूर्ण न झाल्यास स्वतःहून या ठिकाणी बांधकाम निष्कासित करण्यासाठी पुढाकार घेणार अशा प्रकारचं यांनी या ठिकाणी आपल्याशी बोलताना भावना व्यक्त केली आहे. janatadarbarला भेट दिल्याबद्दल धन्यवाद.